संतनगरी शेगावमध्ये श्री संत गजानन महाराज यांचा 146वा प्रगट दिन उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा झाला. राज्याच्या कानाकोपऱ्यामधून लाखो भाविक मोठ्या संख्येने संतनगरीत दाखल झाले होते. याचवेळी 3 मार्च म्हणजे पोलिओ दिवस साजरा होत आहे. त्याकरिता संस्थेच्या परिसरामध्ये आलेल्या भाविकांसोबत त्यांचे 0 ते 5 वर्षे वयोगटातील बालके पोलिओ डोसपासून वंचित राहू नये याकरिता देखील व्यवस्था करण्यात आली, ज्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अनेक दशकांपासून जागतिक आरोग्य संघटना आणि जगातील जवळपास सर्वच देशातील अनेक सरकारी आणि गैरसरकारी संस्थांनी पोलिओचे उच्चाटन करण्यासाठी, प्रत्येक बालकाचे या आजारापासून संरक्षण करण्यासाठी कठोर परिश्रम घेतले आहेत. मुलांना लसींचे संरक्षण मिळावे यासाठी अनेक आरोग्य आणि सामाजिक जागृती कार्यक्रम आणि मोहीम राबविल्या जातात. या मोहिमेला दिशा देण्यासाठी आणि पोलिओ निर्मूलन, पोलिओ लसीकरणाबाबत जागतिक स्तरावर जनतेमध्ये जागरूकता पसरविण्याच्या उद्देशाने पोलिओ जनजागृती दिवस साजरा केला जातो. संतनगरीमध्ये एकीकडे राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येने भाविक आले असताना नेमकी कुठलीही बालके 3 मार्च रोजी दिला जाणाऱ्या पोलिओ डोसपासून वंचित राहू नये याकरिता विशेष कक्ष उभारून बालकांना पोलिओ डोस दिला जात होता. तर दुसरीकडे प्रगट दिनाचा उत्साह मोठ्या हर्षोल्लासात साजरा होत होता. त्यामुळे आध्यात्मिक नगरी प्रति पंढरपूर येथे बालकांचे देखील आरोग्य एका अभिनव पद्धतीने जोपासला गेल्याचे म्हटल्यास वावगे होऊ नये. या निमित्ताने राज्यभराच्या कानाकोपऱ्यातून 700 पेक्षा जास्त पताकाधारी वारकरी दिंड्या शेगावामध्ये दाखल झाल्या होत्या. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम, दुपारी श्रीच्या रजत मुखवट्याची परिक्रमा, सायंकाळी मंदिराच्या प्रांगणामध्ये रिंगण सोहळा हे सर्व आयोजने अतिशय उत्साहाने पार पडली. सदैव भक्तांच्या सेवेकरिता तत्पर राहणाऱ्या गजानन महाराज संस्थानने महाराजांच्या दर्शनाकरिता येणाऱ्या भाविकांना उन्हाळ्याचा त्रास होऊ नये याकरिता संपूर्ण मंदिरामध्ये जमिनीवरती गालीचे अंथरलेली असून मार्च महिन्याला सुरुवात झाल्यामुळे सूर्यनारायण सुद्धा तापायला लागलेले आहेत. भक्तांना कसलीही गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून गजानन महाराज संस्थानने हा सर्व गालीचा अंथरला आहे. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.